मंडळी, गावाकडची चव या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज बघा आलो जरा गोट्याव. आज आमचं लावायचं आहे आलं. आलं लावायचं आहे म्हणून आहे का नाही, आलं आपल्याला का नाही सावलीतच ठेवावं लागतं, त्याला भिजून द्यायचं नसतं, कारण की भिजून दिलं की आलं खराब होतं. चला तुम्हाला दाखवतो. घरात आलं डिपून ठेवलंय. वातावरण बघा कसं झालंय पावसाचं सगळं. इथं तीन बोत भरले ती गायसाठी मकाचं. एवढं झालं वेग आलं.
हो, हे काय ही मोडतोय आलं, असं मोडावं लागतं.
हा हा कशी लागण करायची ग आल्याची?
आता आल्याची लागण ही बेडमध्ये करायची, बेडवर लावायचं आलं. ही आता दोन महिने झाले हे आलं ढिपून ठेवलेलं.
हम्म कॉम्प पण बघ की कसं आले ते अगं.
मग एवढं त्याला ऋतू म्हणजे कोंबार यावं लागत्यात. ही कमीत कमी का नाही तीन ग्रॅमची कुडी असती या. ही तीन ग्रॅमची कुडी एवढी करायची आणि मग आपल्याला ही लागण करायची. ह्याच्यातला स्वरगंडा वळखायचा म्हणलं ना, म्हणजे जुनं आलं घ्यायचं नाही. ही जुनं आलं आहे ना, ही जुनं आलं आणि ही नवीन आलं. मग ही घ्यायचं नाही, ह्याला येत नाही उगून काय, म्हणून हे असं नवीन घ्यायचं.
हा हा ते लागण लगेच कळतं या जुनं आहे का नवं आहे ती.
हो, हे लगेच कळतं, काळपाट कुडी असते ना ती, त्याच्यामुळं लगेच कळतं या.
हा त्याच्यामुळं
आता तुम्ही काय करा, ही असं टप आहेत का नाही, ही टप नेऊन खाली आता ही आपल्याला औषधात बुडवून लावायचंय. म्हणजे काय होतं, बुरशी येत नाही, हुमणी लागत नाही. आता आम्ही ना आजी असं मोडून मोडून देतो, म्हणजे औषधात बुडवून आपण लागणीला सुरुवात करू. हा.
चालतंय की.
हम्म.
आला अगं ढिपूनच का ठेवते ती?
अरे ही ढेपून ठेवतात म्हणजे आपण आलं खांदलं का नाही की तवा त्याला असं ऋतू नसतात, म्हणजे ही कोंबार नसतात, ही एवढं दिसतात ना ही कोंबार, ही ढेपून ठेवलं म्हणजे आतनी त्याला उष्णता अशी मिळते.
हा
मग उष्णता मिळाली की ही कोंबार येतात.
हा हा
कमीत कमी का नाही दीड दोन महिने, जसं आपण बेण्याचं आलं काढतो त्यानुसार हे आलं ढेपून ठेवायला लागतं, तेव्हा त्याला असं कोंबी येतात आणि मग ह्याची परत आपण लागण करायची.
हम्म, त्या आल्याच्या ह्याच्यावर काय बेशी टाकली का काय?
बीशी टाकावी लागती, मिरचीचं बी टाकावं लागतं, कारण मग मुंग्या ही जी मग असं ऋतू आलेला असतात ना, मग मुंग्या लागल्या की मग ती ऋतू तोडत्यात मुंग्या, म्हणून साठी का नाही अशी बेशी टाकायची असते, मुंग्या लागू नयेत म्हणून.
बर बर चालतंय की. आता हे येऊ का टप खाली ठेवून?
आता ह्यो टप खाली न्यायचा म्हणजे औषधात बुडवायला येईल.
चालतंय, जातो. बुरशीनाशक कीटकनाशक औषध टाकलेलं आहे.
बुरशीचं टाकलं का?
हो, टाकलं की.
आता ह्याच्यात ही आलं बुडवायचं असं, हे आलं ना ह्याच्यात बुडवायचं आणि औषधात बुडवून लावलं का नाही
हा.
एका फटाफट
म्हणजे का नाही ह्याची उगवण क्षमता चांगली होते आणि कुडी मातीतली खराब होत नाही. असं बुडवून घ्यायचं आलं सगळं. काही पाच मिनिटं औषधात बुडवून घेतलेलं आहे. आता ह्याचं सगळं औषध असं निथळून घ्यायचं, चांगलं निथळ औषध.
हम्म. बघा मंडळी, काल रात्री असला पाऊस झालाय ते बघा कसं रवतंय सगळंच. आणि ह्या बेडवर बघा आलं लावायचंय आणि आमच्या आजी चालली धन लावायला. कुठलंही पीक लावण्याच्या अगोदर धन लावायचं म्हणजे धन संपत्ती चांगली होते, म्हणजे आपले पीक ही ती चांगलं होतं. आजी कुठे लावायचं धन?
काय इथं लावायचं आता?
लावायचं. आई गणपतीचं पूजन करते.
कुठलं बी रानात पीक करताना का नाही असं गणपतीची पूजा करायची. या ज्या पाच कुड्या आहेत ना अशा गणपती पुढं पूजायच्या. पीक करताना नेहमी धन असतं, आपली जमीन माय मा हाय ना, काळी आई आपली जमीन कधीच आपल्याला शेतकऱ्याला निराश करत नसते. धन त्यांच्या पुढं पूजायचं. चला आता लागणीला सुरुवात करू. आणि असं टिचीव लावायचं.
दोनच वय पुढे.
हा.
हा.
हो, असं.
अख्ख्या बेडवर.
हा, दोन. अशी टीच बसली पाहिजे, असं ईद बसलं पाहिजे.
त्याला एक लागल.
म्हणजे काय होतं, ही जी कुडी मोठी होती का नाही की मग त्याला जागा अशी गावते. अशी आपल्याला लागण करायची. लय अंतर लांब नाही ठेवायचं.
हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे.
कुडीचं कोंबार उभंच करायचं.
दे इकडं. बरोबर आहे, जा की बेन आण जा. हे मी दोन डिशा भरून आणलेले निघतील दे.
आलं लावायचं चाललंय, टिपकाय पण लागलं या. आईचा तर बीड बघा आला या, आजीचा नाश्त्याचा बीड राहिलाय जरा. ताय आमच्या आलं नेऊन देते या आणि मी इकडं औषधात आलं बुडवतोय. पावसाचं पण वातावरण झालं आणि टिपकाय लागलंय. बघा मंडळी, इकडं दोन वापच राहते ते. आता सगळं आलं बघा इकडून सगळं लावून झालेलं आहे. असं आलंय का टाकलंय माहितीये का तुम्हाला? त्यांना लावायला सोपं व्हावं आणि वेळ आपल्या कमी वाचावं म्हणून. हे आता जिकडचं दोन बेट राहिले त्या आपण काही लावू शकतो, वाटाणा, भुईमुंग, घेवडा काही लावू शकतो.
नाही.
बघा मंडळी, आमची सगळी आल्याची लागवड सगळीच झालेली, सगळी झाली बघा लागवड. आमचा जर आल्याचा लागवडीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा काय वाटला हे कमेंटमध्ये कळा नक्कीच सांगा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.